संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भाग असलेला व शांतता आणि पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेल्या येऊर वनपरिक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत हॉटेल, रिसॉर्ट, टर्फ बंगले, लग्नाचे लॉन असून येथे मोठ्या प्रमाणात रात्रभर पार्ट्या, डीजेच्या मोठ्या प्रमाणात आवाज, रात्रभर चालणारे क्रिकेट टर्फ तसेच दारू विक्रीसह मोठ्या प्रमाणात कर्कश आवाजात धांगडधिंगा सुरू असतो. त्यामुळे येथील राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अतिसंवेदनशील असलेल्या हवाई दल स्टेशन व उपग्रह दळणवळण केंद्र यांना गंभीर धोका निर्माण झाला आहे. तसेच बिबट्याच्या अधिवासाचे ठिकाण अशी ओळख असलेल्या येऊरमध्ये रात्री ग्रामस्थांव्यतिरिक्त इतर वाहनांना परवानगी नसतानाही सर्रास इतर वाहनांना येऊरमध्ये प्रवेश दिला जातो. वाहनांची रात्रभर ये जा तसेच अतिशय प्रखर स्वरूपाची रोषणाई व गोंगाटांचा त्रास यामुळे निशाचर प्राणी, पक्षी पूर्वीप्रमाणे येऊरमध्ये दिसत नाही. तसेच हॉटेल टोपच्या आतील भाग दिसू नये म्हणून उभारण्यात आलेल्या उंच संरक्षक भिंतीमुळे प्राण्यांचे वाहिवाटीचे मार्ग बंद झाले आहेत. महानगरपालिकेच्या मेहरबानीने अनधिकृत हॉटेल व बंगले यांना चोवीस तास पाणी पुरवठा होत असताना येथील आदिवासी बांधवांना मात्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. आज ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण तसेच सर्व पदाधिकारी यांनी येऊरचा दौरा केला आहे. येऊर के सन्मान में काँग्रेस मैदान में या शीर्षकाखाली आज हा दौरा करण्यात आला आहे. यावेळी येऊरमध्ये असलेली अनधिकृत हॉटेल्स, रिसॉर्ट, टर्फ बंगले, लग्नाचे हॉल, लॉजिंग दाखवत याच्यावर कारवाई करून जमीनदोस्त करण्याची मागणी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केली आहे.
येऊरमध्ये आता नुकतंच एक फाईव्ह स्टार हॉटेल सुरू होत आहे, काम चालू आहे. कुठे आहे ते फाईव्ह स्टार हॉटेल आता चालू आहे ते? तिथे जायचंय आपल्याला. हा, फाईव्ह स्टार हॉटेल चालू होतं. या येऊरमध्ये असंख्य शेकडो बंगले, शेकडो क्लब्स, शेकडो मटक्याचे धंदे, शेकडो दारूचे धंदे, शेकडो लॉन्स याच्यामध्ये सगळे हे निर्माण झालेले आहेत. वैयक्तिक बंगले, हे बंगले नव्वद टक्के भाड्याने दिले जातात. राजरोसपणे इथे रेव पार्ट्या चालतात आणि मग पोरं पोरी यांच्यामुळे मग ही भानगडी होऊन रेप होतात. आमचा मुद्दा हाच आहे की येऊर जर वन्य जीवन प्रोटेक्शन ऍक्ट खाली येतं तर येऊरमध्ये एवढी बांधकामं कशी काय होऊ दिली महानगरपालिकेने, वन खात्याने आणि पर्यावरण विभागाने? राज्य घटनेतील तरतुदीनुसार, देशाच्या घटनेतील तरतुदीनुसार अठ्ठेचाळीस कलम, एकावन्न कलम असेल, nineteen seventy two wild protection act असेल, याच्यामध्ये क्लिअर कट लिहिलं इथल्या इथे ह्युमन ऍक्टिव्हिटीज अलाउड नाहीत. ह्या नॅशनल पार्क्समध्ये जेवढ्या आहेत त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट अलाउड नाही. यामध्ये मग ही जी रेती बितीची ज्या गाड्या येतात ही डेव्हलपमेंट झाली, ह्याला जबाबदार कोण? ह्याला राज्य शासन जबाबदार आहे, इथले स्थानिक वन खात्यावाले जबाबदार आहेत, महानगरपालिका जबाबदार आहे, पोलीस जबाबदार आहेत. ही सगळी मंडळी आणि हा संपूर्ण आता या घनकचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. मला सांगा, इथला घनकचरा उचलला कसा जातो?
इथे पाणी जर महापालिका देत नाही तर पाणी कुठून येतो? एकीकडे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेन्युइन टॅक्स पेयर पेयर्सना टॅक्स भरावा लागतो, करोडो अब्जूचा टॅक्स भरावा लागतो आणि इथे सुविधा, इथे बघा रस्ते बिस्ते सगळ्यांना करून दिलेले आहेत, पाणी दिलेलं आहे, लाईट दिलेलं आहे, एमएसईबी वाले पण लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. सगळ्या लोकांचे बंगले आहेत, अधिकारी असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, कलेक्टर, माजी कलेक्टर असतील, माजी पोलीस अधिकारी असतील, सगळे राजकीय नेते असतील, आमदार, मंत्री, माजी महापौर, सगळ्यांचे बंगले आहेत माझे सोडून. तर आमची काँग्रेसची आग्रही मागणी आहे, हे येऊर बंद झालं पाहिजे. आम्ही भरपूर पत्रव्यवहार केलेला, नाही तर आम्ही पी I L करणार आहोत जून महिन्यात, जनहित याचिका, पोलीस कमिशनर पार्टी, वन खात्याचे मिनिस्टर पार्टी, पर्यावरण एन्व्हायरमेंट मिनिस्ट्री पार्टी, महापालिका पार्टी, या सगळ्यांना आम्ही पार्टी करून हे सगळे बंगले अधिकृत असतील किंवा अनधिकृत, इथे एंट्रीज बंद करा, ते बंगले तसे सडून जाऊ दे आणि या सगळ्या जमिनी या सगळ्या जमिनी आणि सगळे बंगले, ही सगळी बांधकामं सरकार जमा करा, ही आमची प्रमुख मागणी आहे. सरकारला जमा करून टाका ही बंगले, किंवा मग इथे एक मोठं हे काढा, अं, काय बोलतात त्याला, गोरगरिबांना म्हणजे आश्रम विश्रम असेल किंवा गोशाळा वगैरे ह्याच्यासाठी हे करा.